नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी Mandar Madhukar तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, मी लिहिलेली कथा आज आपण ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे यजमान. अरे यार, या फ्लॅटमध्ये राहून कंटाळा आलाय. हे असं एकटं एकटं फार बोर होतंय. अरे कोणीतरी आले वाटतं. भरपूर महिन्यांनी कोणीतरी पाहुणे भेटायला आलेत. या या या, अलभ्य लाभ अलभ्य लाभ. माझ्या फ्लॅटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या या, बसा. आपण सुरुवातीला फ्लॅट बघून घेऊ. हो हो नक्कीच. तुम्हाला मी माझे घर दाखवतो. हे बघा, हा वेल फर्निश फ्लॅट आहे. सर्व फर्निचर जसेच्या तसे आहे. अहो, मी फार आवडीने हा फ्लॅट सजवला आहे. हा एकदम लॅविश हॉल आहे, बघून घ्या. इकडे किचन आहे, तिकडे बेडरूम आहे आणि इकडे या या, हे पहा, इकडे टेरेस गार्डन आहे. एकदम सुंदर व्ह्यू इथून मिळतो. तुम्हाला सांगतो, मी फार कष्टाने हा फ्लॅट घेतला आहे. या फ्लॅटमधील एकन एक वस्तू मी स्वतः आवडीने सजवली आहे. खरंच फार सुंदर फ्लॅट आहे. आम्हाला तर खूपच आवडला. धन्यवाद धन्यवाद. हे ऐकून मला फार आनंद झाला. अहो पण काय सांगू, गेल्या वर्षभरापासून माझं हे फ्लॅट सोडून बाहेर जाणेच बंद झाले आहे. गेले वर्षभर एकटेपणामुळे मला हे घर खायला उठले आहे. तुम्ही थांबा, कुठे जाऊ नका. मी तुमच्या पाहुणचाराची व्यवस्था करतो. हा फोटो ह्याच फ्लॅटच्या मालकाचा आहे. हा फोटो आम्ही इथून काढणार आहोत. आत्ता तुम्ही जे सांगितले ते ऐकून फार वाईट वाटले हो. तरुण वयातच ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू ही फार दुर्दैवी घटना आहे. यांच्या घरचे लोक? अहो काय सांगू, त्याच्या मृत्यूनंतर ह्या फ्लॅटमध्ये त्याच्या खूप आठवणी होत्या, पण तो नसताना त्याच्या घरच्यांना इथे राहणे असह्य झाले होते. म्हणून त्यांनी हा फ्लॅट विकायला काढला. त्याच्या घरचे सर्व लोक हा फ्लॅट सोडून गावी कायमस्वरूपी राहायला गेले आहेत. सध्या जोपर्यंत हा फ्लॅट विकला जात नाही तोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आम्ही या फ्लॅटची निगराणी करत आहोत, देखभाल करत आहोत. हा फ्लॅट आम्हाला खूप आवडला आहे. लवकरच या फ्लॅटच्या खरेदीची प्रक्रिया पूर्ण करून टाकू. हो हो नक्कीच.
आपण सुरुवातीला फ्लॅट बघून घेऊ. हे बघा, हा वेल फर्निश फ्लॅट आहे. सर्व फर्निचर जसेच्या तसे आहे. हा एकदम लॅविश हॉल आहे, बघून घ्या. इकडे किचन आहे, तिकडे बेडरूम आहे आणि इकडे या या, हे पहा, इकडे टेरेस गार्डन आहे. एकदम सुंदर व्ह्यू इथून मिळतो. खरंच फार सुंदर फ्लॅट आहे. आम्हाला तर खूपच आवडला. आता मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो. वर्षभरापूर्वीच ॲक्सिडेंटमध्ये या फ्लॅटचा मालक वारला. तरुण वयातच गेला बिचारा. हा फोटो ह्याच फ्लॅटच्या मालकाचा आहे. हा फोटो आम्ही इथून काढणार आहोत. आत्ता तुम्ही जे सांगितले ते ऐकून फार वाईट वाटले हो. तरुण वयातच ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू ही फार दुर्दैवी घटना आहे. यांच्या घरचे लोक? अहो काय सांगू, त्याच्या मृत्यूनंतर ह्या फ्लॅटमध्ये त्याच्या खूप आठवणी होत्या, पण तो नसताना त्याच्या घरच्यांना इथे राहणे असह्य झाले होते. म्हणून त्यांनी हा फ्लॅट विकायला काढला. त्याच्या घरचे सर्व लोक हा फ्लॅट सोडून गावी कायमस्वरूपी राहायला गेले आहेत. सध्या जोपर्यंत हा फ्लॅट विकला जात नाही तोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आम्ही या फ्लॅटची निगराणी करत आहोत, देखभाल करत आहोत. हा फ्लॅट आम्हाला खूप आवडला आहे. लवकरच या फ्लॅटच्या खरेदीची प्रक्रिया पूर्ण करून टाकू. हो हो, नक्कीच. श्रोते हो, अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.